श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. स्वामी महाराजांची आपण अनेक प्रकारे उपासना करत असतो, त्यांचे नामस्मरण करत असतो, त्यांच्या चरित्राचे वाचन पारायण करत असतो, तारक मंत्राचं पठण करीत असतो, त्यांचे स्रोत महात्म्य, नैवेद्य, सेवा, आरती इत्यादी सेवा किंवा उपासना तुम्ही करतात. महाराजांची अशीच एक अत्यंत प्रभावी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा likhit Naam Jap करणे. likhit Naam Jap काय असतो, त्याचे फायदे काय आहे, हा नाम जप करताना कोणत्या नियमाचे पालन करावे याविषयी आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराजांचा प्रकट दिन आहे. त्यानिमित्ताने सुद्धा काही सेवाही तुम्ही करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लिखित नामजप काय असतो. आपली इष्टदेवता किंवा आराध्य देवता यांचे नाव आपल्या मातृभाषेमध्ये एखाद्या चांगल्या स्वच्छ पुस्तकामध्ये, वहीमध्ये किंवा लिखित नामजपाची जी पुस्तिका असते त्यामध्ये एखाद्या विशिष्ट संख्येमध्ये सतत लिहित राहणे यालाच आपण लिखित नामजप म्हणतात. उदाहरणार्थ श्री स्वामी समर्थ महाराजांचा भगवान विष्णू, श्री शंकर, भगवान दुर्गा माता, श्रीराम किंवा भगवान श्रीकृष्ण म्हणजे तुमचे जे कोणी आराध्य दैवत असेल त्यांचा नामाचा लिखित नामजप तुम्ही इथं करू शकता. लिखित नामजप केल्याने त्यांचा प्रभाव हा साधकावर, भक्तावर एक हजार पटीने वाढतो. लिखित नामजप कोणत्याही देवतेचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि तिला आकर्षित करून घेण्यासाठी अत्यंत प्रभावी साधन आहे. आता पाहूया की लिखित नामजप हा कसा केला जातो आणि त्याचे नियम काय आहेत. तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांची अकराशे लिखित नामजपाची पुस्तिका पाहिजे असेल तर अक्कलकोटमधील वटवृक्ष स्वामी मंदिराजवळ जे उपगृह उपहारगृह आहे तिथे एक बुक स्टॉलवर ही पुस्तिका तुम्हाला भेटून जाईल. जर तुम्ही अक्कलकोटला जाणार असाल तर तुम्ही स्वतः तेथून घेऊ शकता किंवा नातेवाईक कोणी जाऊ शकत असेल तर एखाद्या स्वच्छ किंवा कोऱ्या वहीमध्ये तुम्ही हा नामजप लिहिण्यास सुरुवातही करू शकता. आता बघूया की लिखित नामजप कसा करावा, कोणी करावा, स्त्री पुरुष मुलं मुली ह्यांनी तर जप कसा करावा. लिखित नामजप तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर करू शकता आणि दिवसभर इतर वेळेला किंवा संध्याकाळी हातपाय तोंड स्वच्छ धुवावे आणि मगच लिखित नामजप करण्यात बसावे. या सेवेचे पावित्र्य राखण्यासाठी शक्यतो देवघरामध्ये बसूनच ही सेवा करायची असते. शक्यतो नामजमा जपासाठी आसन घेऊन बसावे. मांसाहार करून लिखित नामजप करू नये. मासिक धर्म, सूतक, विटाळ यामध्येही करू नये. तुमची एखादी मनोकामना पूर्ण व्हावी किंवा अडलेले काम मार्गी लागावे यासाठी लिखित नामजपाची तुम्ही संकल्पयुक्त सेवा करू शकता. संकल्प सोडताना तुम्ही किती नामजपाचा संकल्प घेणार आहात हे बोलायचे आहे. जसं की अकरा हजार, एकवीस हजार, एकावन्न हजार याशिवाय तुम्ही ही सेवा किती दिवस करणार आहोत हे बोलायचे आहे. शिवाय रोजच्या जपाची संख्याही ठरवावी आणि तो रोजच्या रोज पूर्ण करावा. लिखित जपासाठी शक्यतो लाल बॉल पेन आपल्याला वापरावा लागतो. लाल रंगाचा पेन हे प्रेमाचे पती प्रतीक आहे. शिवाय लाल रंगामुळे मनाची एकाग्रता राखण्यास मदत होते. शाईवाला पेन शक्यतो वापरू नये. घाईघाईमध्ये नामजप लिहू नये. स्वच्छ आणि वळणदार अक्षरामध्ये नामजप लिहावा. एखादे नाव चुकले तर ते तसेच ठेवावे आणि परत दुसरे स्वच्छ नाव लिहावे. तुम्ही एखाद्या नवीन कोऱ्या स्वच्छ वहीमध्ये रजिस्टरमध्ये कॉलम काढून लिखाण करू शकता. शिवाय ते दिसायलाही नीटनेटके दिसते. देवतेचे नाव जर मोठे असेल तर त्याप्रमाणे तुम्ही कॉलम बनवावेत. नामजप लिहिण्याआधी मन शांत करावे. घाईघाईत ते करू नये. मनावर दडपण येऊन तुम्हाला नामजप करायचा नाही. काहींना नोकरी असते, व्यवसाय असतो, घरामध्ये लहान मुले असतात, घरात काम असते. त्यामुळे जेव्हा तुम्हाला व्यवस्थित वेळ मिळणार आहे ती वेळ ठरवावी आणि तेव्हा नामजप करावा. गणपती बाप्पाचे स्मरण करून स्वामींना नमस्कार करून नाम लिहिण्यास सुरुवात करावी. रोजच्या रोज एक पान किंवा दोन पान लिहिणार अशी विशिष्ट संख्या ठरवून घ्यावी आणि रोज न चुकता नामजप पूर्ण करावा. काही महिन्यानंतर तुम्ही रोजची पाने वाढवू शकता. या पुस्तिकेमध्ये प्रत्येक पानावर एकशे आठ नामजप लिहिण्याची व्यवस्था केली आहे. जर तुम्ही एखाद्या दुसऱ्या वहीमध्ये नामजप लिहिणार असाल तर तिथे मोजून एकशे आठ वेळा नामजप लिहावा. जर तुमच्याकडे अधिकच वेळ असेल तर तुम्ही एकशे आठपेक्षा सुद्धा जास्त वेळा नामजप लिहू शकता, पण रोजची एक विशिष्ट संख्या ठरलेली असावी. आणि जर तुम्हाला एकशे आठ लिहिणे शक्य नसेल तर तुम्हाला ही सेवा करायची आहे तर तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्नपासून सुरुवात करू शकता. तुम्ही जितका नामजप रोजचा ठरवला आहे तो नक्की लिहावा. अर्धवट पान लिहू नये. जप लिहिताना मनामध्ये श्री स्वामी समर्थ असा उच्चार करत लिहावे. नामजप कोणत्याही भाषेमध्ये लिहिता येतो. रोजचे लिखाण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ही वही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा घरामध्ये इतर कुठल्याही पवित्र ठिकाणी ठेवू शकता. तुमच्या लिखित नामजपाच्या वहीची पाने खराब होणार नाही, त्यावर धूळ बसणार नाही याची मात्र काळजी घ्यावी. लिखित नामजपाची संकल्पयुक्त सेवा करताना आणि इतर वेळेलाही मांसाहार करून सेवा करू नये. आहार सात्विक ठेवा. जर तुम्ही महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत ही सेवा करणार असाल तर रोजची संख्या ठरवून घ्यावी आणि त्याआधी सांगितल्याप्रमाणे संकल्प सोडावा. प्रकट दिनापर्यंत तुम्ही जर ही सेवा ठराविक संख्येमध्ये करणार असाल तर ती सेवा जर प्रकट दिनापर्यंत काही कारणामुळे पूर्ण झाली नाही तर घाबरून जाऊ नये. महाराजांची माफी मागावी आणि प्रकट दिनापर्यंत सेवा पूर्ण करावी. नामजप सुरू करताना तो दिवस असेल त्याची तारीख लिहून ठेवावी. जर तुम्ही अगदी मनापासून लिखाण नामजप केला असेल तर तुम्ही त्यांच्याशी एकरूप होऊन जाल. जितके जास्तीत जास्त तुम्ही लिखित जप कराल तितके नकारात्मक गोष्टीपासून लांब राहाल. नामजप पूर्ण झाल्याशिवाय लिखित वहीची पूजा ही श्री स्वामी समर्थ महाराज देवताभ्यो नमः असं म्हणून करावी. पूजा करताना गंध, हळद, कुंकू, अक्षदा व्हाव्यात आणि नैवेद्य म्हणून तुम्ही साखर किंवा खडीसाखर अर्पण करू शकता. आता ह्या पुस्तिकेचे काय करावे? ही नामजपाची पुस्तिका अक्कलकोट श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात किंवा श्री स्वामी समर्थ समाधी मठ किंवा अक्कलकोटच्या अन्नछत्रामध्ये तुम्ही जमा करू शकता. अक्कलकोटला जाणे शक्य नसल्यास जवळच्या एखाद्या स्वामी मंदिरामुळे किंवा एखाद्या देवी देवतेच्या मंदिराच्या पायाभरणीच्या ठिकाणी ही पुस्तिका तुम्ही जमा करू शकता. याशिवाय भाता नदीच्या पाण्यात किंवा समुद्रामध्ये सुद्धा ही पुस्तिका तुम्ही अर्पण करू शकता. यामधील तुम्हाला काहीच करणे शक्य नसल्यास आपण ही पुस्तिका देवघरामध्ये ठेवावी किंवा घरामध्येच एखाद्या स्वच्छ आणि पवित्र ठिकाणी ठेवू शकता. ही आपली एक प्रकारची संपत्तीच आहे, त्यामुळे तिच्यावर धूर बसणार नाही, ती खराब होणार नाही याची काळजी घ्यावी. आपल्या ही सेवेची संपत्ती आपल्याला कठीण काळामध्ये आपल्या कामाला येणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त ही नामजपाची सेवा करण्याचा प्रयत्न करा. अक्कलमो अक्कलकोटमध्ये जी विभूती मिळते त्या विभूतीच्या वाटपासाठी या लिखित नामजपाच्या वहीचा पानाचा उपयोग करण्यात येतो. जर तुम्हाला लिखित नामजपाची पुस्तिका नाहीच मिळाली तर तुम्ही एखाद्या नवीन कोऱ्या वहीमध्ये अशा प्रकारे कॉलम करून तिथे नामजप लिहू शकता. स्वामीच्या पुस्तिकेसारखा असा राम नामाच्या लेखन पुस्तिका ऑनलाईनही मिळतात किंवा तुम्ही जवळच्या एखाद्या धार्मिक संस्थेमध्ये अशी पुस्तिका मिळेल या का याची चौकशी करा. आता बघूया की लिखित नामजपाचे फायदे काय आहेत. जेव्हा आपण लिखित नामजप करतो तेव्हा आपली सर्व मनाशक्ती त्या देवतेच्या नावावर एकजूट होते. नियमित नाव लिहिल्यामुळे लिहिल्यामुळे आपल्याला श्रद्धा आणि विश्वास त्या देवतेवर अधिक मजबूत होतो. लिखित नामजपामुळे मनाची शांती साधता येते, मनातील नकारात्मक विचार दूर होतात. जी व्यक्ती नियमितपणे नामजप लिहित करते तिला मानसिक स्थैर्य आणि शांती मिळते. अशा प्रकारे लिखित नामजप केल्याने आपले विचार शुद्ध होतात आणि मनाची एकाग्रता वाढते. लिखित नामजप करत असाल तर व्यक्ती आपल्या विचारांना नियंत्रित करू शकते. त्यामुळे आपण माळेवर करत असलेल्या जपापेक्षा लिखित नामजप करताना मन अधिक स्थिर होते. आपल्या विचारांची शुद्धता वाढल्यामुळे आपले जीवन अधिक सकारात्मक होते. नियमितपणे लिखित नामजप केल्यामुळे आपली आध्यात्मिक प्रगती होते. आपल्या जीवनातील समस्या आणि तणावांचा योग्य मारा मार्गाने सामना करण्याची शक्ती मिळते. लिखित नामजपाची सवय आपल्याला अधिक चांगले कर्म करण्यासाठी प्रेरित करते. नकारात्मक विचारापासून आपले मन लांब राहते आणि नकारात्मक विचार मनात आलेच तर मन न भरकटता लवकर त्यातून बाहेर पडते. जर आपण लिखित नामजप हा एक वर्षापेक्षा जास्त दररोज नित्यनियमाने एका विशिष्ट संख्येमध्ये करत राहिलो तर आपण आपल्या जीवनामध्ये मनासारख्या गोष्टींना आकर्षित करू शकतो. इतकी आपल्या मनाची ताकद वाढते. अशा प्रकारे सतत लिखित नामजप करत राहिल्याने आपल्याला भगवंताच्या नामाची गोडी लागते. ज्यांनी लिखित नामजप त्यांच्या आजारपणामध्ये, प्रेग्नेन्सीमध्ये केला असेल त्यांना मानसिक शांती मिळालीच असेल. तर काही जण हे आधीपासूनच लिखित नामजप करीत होते तर त्यांना नामाची गोडी लागलीच असेल. भारतामध्ये इतर ठिकाणीही लिखित नामजपाचा प्रसार केला जातो. वाराणसी, अयोध्या, मथुरा इथेही लिखित नामजपाच्या सेवा स्वीकार करण्याच्या संस्था आहेत. जसे की श्रीराम रमापती बँक, ओम नमः शिवाय बँक या संस्थांमध्ये श्रीराम जय राम जय जय राम किंवा सीताराम ओम नमः शिवाय गायत्री मंत्र अशा प्रकारच्या पुस्तिका तुम्हाला स्वीकारल्या जातात. नेपाळमध्ये काही वर्षापूर्वीच राम नामाच्या लिखित नामजपाच्या संग्रहाची स्थापना करून स्तूप बनवला होता.
कलकत्तामध्ये सुद्धा अखंड हरिनाम संकीर्तन भवन लोहाघाट येथे सुद्धा लिखित नामजपाच्या वहीचे संग्रहण आहेत. दक्षिण आफ्रिका येथे गुजराती संत बाप्पाजी यांनी सव्वा अरब नाम रामनामाच्या लिखित नामजपाची स्थापना करून राम मंदिर बनवले आहे. जर तुम्ही महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत ही सेवा सुरू करणार असाल तर जेव्हाही तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात त्या दिवसापासून पासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुम्हाला कुठला लिखित नाम जप करायला आवडेल, कोणत्या देवतेचा आवडेल, तुमची इष्ट देवता कोणती, त्यानुसार तुम्ही लिखित नामजप हे करू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.